आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज जिल्हा क्रीडा संकुलनाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव द्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे रिपाई खरात पक्षाची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सचिन खरात गट वतीने जिल्हाधिकारी माननीय पालकमंत्री क्रीडा मंत्री केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री यांना सातत्याने निवेदन देऊन धुळे जिल्हा क्रीडा संकुलास डॉक्टर आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी करण्यात येत होती यासाठी रिपाई खरात पक्षाच्या वतीने अनेक वेळा जोरदार निदर्शने करीत प्रशासनाकडे मागणी केली होती वलवाडी ग्रामपंचायतीच्या तत्कालीन सरपंच संध्याताई हेमंत साळुंखे व पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष किरण चंद्र ईशी हे उपसरपंच असताना डिसेंबर दोन हजार बारामध्ये सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला होता तसेच सन दोन हजार सोळामध्ये कल्पना मुकेश खरात हे वलवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच असताना त्यांनी देखील सर्वानुमते ठराव मंजूर करून वरील नाव देण्यास परवानगी मंजूर करून घेतली आहे त्याच अनुषंगाने अकरा जानेवारी दोन हजार अठरा रोजी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सदर विषयाचा ठराव मांडला होता त्या सर्व सभागृहाने अनुमोदन देऊन त्याच बैठकीत मंजूर केले होते पाच ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सदर ठरावाचे अनुपालन अहवाल व वा कारवाईचे मुद्दे सादर करताना हा ठराव विषय क्रमांक सोळा अन्वय मागील इथे वृत्तांत घेऊन धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय दादासाहेब भुसे यांच्या अध्यक्षतेखाली धुळ्यात संपन्न झालेले जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सर्वानुमते कायम करण्यात आला परंतु आस्ता गायत राज्य शासनाकडून त्याचाही कोणीही पाठपुरावा केला नसल्याने सदर प्रकरण प्रलंबित आहे तरी सदर प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी वैयक्तिक लक्ष घालून धुळे जिल्हा क्रीडा संकुलात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नामकरण लवकरात लवकर करण्यात यावे यासाठी प्रशासकीय पातळीवर प्रयत्न करावेत अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे यावेळी जिल्हा अध्यक्ष विशाल पगारे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष किरणचंद्र ईशी उत्तर महाराष्ट्र संघटक हेमंत भाऊ पवार कार्याध्यक्ष विनोद केदार जिल्हा उपाध्यक्ष भैया खरात पप्पू भाई पगारे लोटन पापू वाघ माजिद मदारी रोहित मजदे राहुल पवार सुभाष पवार सुगंध मोरे सचिन खरात योगेश खेरणार यश मजदे वृंदावन पवार अजय पगारे बंटी पगारे सनी थोरात ईश्वर घोरपडे इंद्रजित कर्डक समाधान भांबरे मनोज नेरखर आदी उपस्थित होते आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे धुळ्यात आले त्यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षाने संविधानाचे पुस्तक घेऊन स्वागत केले आणि तसेच धुळे जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिल्हा क्रीडा संकुलात नाव देण्यासाठी एक निवेदन दिले गेल्या बारा ते तेरा वर्षापासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष हे धुळे जिल्हा क्रीडा संकुलात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव द्यावं अशी मागणी सातत्याने धरून आहे त्यासाठी क्रीडा अधिकारी त्यानंतर जिल्हाधिकारी पालकमंत्री म मुख्यमंत्री अशांना नेहमी निवेदनं देण्यात आले आहेत त्याचे त्याच अनुषंगाने दोन हजार अठरामध्ये धुळ्याचे पालकमंत्री दादासाहेब भुसे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या नियोजन बैठकीमध्ये सर्वांमध्ये ठराव मंजूर करण्यात आला होता की धुळे जिल्हा किल्ला संकुलास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव हे मंजूर करण्यात आले परंतु आस्था गायत राज्य स्तरावर त्या मंजुरी विषयाची कोणतीही दखल राज्य सरकारने घेतलेली नसून त्यासाठी आज आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन दिले की आपण राज्यस्तरावर याची वैयक्तिक चौकशी करून दखल घेऊन धुळे जिल्हा खिला संकुलात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव द्यावे ही मागणी केली महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका